गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे शनिवार आणि आता दुपारचे साडेबारा वाजलेले आहेत. तर मी इथे घेतलेला आहे ग्रीन पाय ग्रीन टी प्यायला. ज्ञानेश इथं चकली खातोय. तर खरं म्हणजे हा जो ग्रीन टी आहे तर ग्रीन टी मी खरं म्हणजे स सकाळी साडेदहा वाजता घेते, पण आज खूपच उशीर केल आज खूपच उशीर झालेला आहे आणि ज्ञानेशला आजसुद्धा सुट्टी आहे. म्हणजे ज्ञानेशला शुक्रवार आणि शनिवार दोन दिवस सुट्टीच आहे त्याला. आणि आजकाल त्याच्या स्कूलमध्ये ना म्हणजे तुम्हाला माहिती आहे इलेक्शन, दोन दिवस इलेक्शन होतं, त्यानंतर आज त्याच्या शाळेमध्ये दोन दिवस कार्यक्रम आहेत. खरं म्हणजे तिसरी ते दहावीच्या मुलांचा हाफ डे आहे, बाकी पहिली ते दुसरीच्या मुलांना सुट्टी दिलेली आहे आणि काही कार्यक्रम आहे त्यानिमित्त म्हणजे पहिली ते दुसरीच्या मुलांना सुट्टी दिलेली आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज तुम्हाला माहिती असेल की मी मध्यंतरी एक व्हिडिओ अपलोड केला होता, पनीर तवा पुलाव, ती रेसिपी मी शेअर केली होती, तुम्ही बघितलंच असेल. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जो तवा बघितला असेल तर मी तो तवा भांड्यांच्या मार्केटमधून विकत घेतलेला आहे. आता तो तवा विकत घेतलेला आहे पण त्याच्या पाठीमागचा थोडा माझा वेगळा हेतू आहे. खरं म्हणजे ना मला भांड्यांसाठी भांड्यांचा मला खूप क्रेज आहे, म्हणजे नवीन नवीन प्रकारची भांडी वगैरे. तर मला ना असं माझ्याकडे मला असं वाटायचं की आपल्याकडे थोडासा मोठा तवा हवा की त्यावरती आपण खूप साऱ्या रेसिपी करू शकतो, बनवू शकतो. याचं याचं मला क्रेज आहे म्हणून मी तो तवा विकत घेतला होता. आणि एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगेल की कल्याणला शिवाजी चौकात कुंभारवाडा येथे भांड्यांची खूप सारी दुकानं आहेत. तिथे तुम्हाला भा किचनची इच अँड एव्हरीथिंग सगळीच भांडी भेटतील. इवन तुम्हाला माहिती आहे मोठे मोठे डेगीज, कॅटरर्ससाठी जे सामान वापरले जातं ते तुम्हाला प्रॉपर कल्याणमध्ये शिवाजी चौकामध्ये कुंभारवाडा तिथे तुम्हाला ती सगळी भांडी तुम्हाला बघायला भेटतील. इवन तांब्या पितळेची भांडी तुम्हाला माहिती आहे पूजेमध्ये ज्या मोठमोठ्या ज्या समया वापरल्या जातात तांब्याच्या किंवा पितळेच्या असतात वगैरे, तर त्यासुद्धा तुम्हाला तिथे भेटतील. म्हणजे तांब्या पितळेची इच अँड एव्हरीथिंग. इवन आपण जे कॅटरर्ससाठी जे सामान वापरतो मोठमोठ्या दे डेगी वगैरे, किंवा समजा आपण कधी समजा आपण एखादा धंदा टाकला, वडापावचा धंदा टाकला, त्यासाठी तुम्हाला जी मोठी कढई लागते किंवा मग ठेवून दे, किंवा तुम्ही पावभाजीचं समजा कुठेतरी स्टॉल टाकला तर त्यासाठी जो मोठा तवा लागतो, जसं माझ्याकडे तो तवा आहे सेम तसा. म्हणजे तुम्हाला बिझनेस करण्यासाठी किंवा एखादा धंदा करण्यासाठी जी भांडी हवी म्हणजे इच अँड एव्हरीथिंग सगळीच भांडी तुम्हाला तिथे भेटतील कल्याणला. नक्की तुम्ही व्हिजिट द्या तिथे.
या सगळ्या गोष्टी आहेत. तर मला त्या तो जो तवा आहे तर मी तो तवा खास कशासाठी घेतला होता, तर मला तवा पावभाजी करायची आहे. आपण कुकरमध्ये सगळेजण पावभाजी करतो, पण तवा भाव तवा पावभाजी ही थोडी वेगळी आहे. तुम्हालाही माहिती, आपण बाहेर पावभाजी करतो तेव्हा ते प्रॉपर असं तव्यावरती ती पावभाजी करतात. तर मला आज तवा पावभाजी करायची आहे. तर मी आता पटापट इथे हा ग्रीन टी पिऊन घेते आणि मी आधी मार्केटमध्ये जाणार आहे. इथेच खाली पटापट भाज्या वगैरे आणते आणि मग आपण किचनमध्ये जाऊन पाव तवा पावभाजी करायला सुरुवात करूया. आणि ही जी तवा पावभाजी आहे तर मी प्रॉपर अशी जशी ढाबा स्टाईल जशी पावभाजी करतात सेम तसा तशी पावभाजी मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघूया पावभाजी आपली कशी होते. तर पटापट आपण किचनमध्ये जाऊया आणि तयारीला सुरुवात करूया. तर इथे आपण पावभाजी करणार आहोत. तर इथे आपल्याला मिरचीची पेस्ट करायची आहे. तर त्यासाठी तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी ही बेडगी मिरची घेतलेली आहे. ही जी बेडगी मिरची आहे तर ही कलरची मिरची आहे, तिखट अजिबात नाही. आणि त्याचबरोबर इथे मी संकेश्वरी मिरची घेतलेली आहे, पाच ते सहा मिरच्या, या जास्त तिखट आहेत म्हणून मी संकेश्वरी मिरच्या कमी घेतलेल्या आहेत आणि बेडगी मिरची जास्त घेतलेली आहे. आता आपल्याला या ज्या मिरच्या आहेत, बेडगी मिरची आणि संकेश्वरी मिरची, मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. आणि आपल्याला त्यामध्ये एकदम उकळता गरम पाणी त्या मिरचीमध्ये ॲड करायचं आहे किंवा उकळत्या गरम पाण्यामध्ये आपल्याला या मिरच्या भिजत ठेवायच्या आहे. साधारणपणे तुम्ही दोन ते तीन तास या मिरच्या छान मस्त गरम पाण्यात भिजत ठेवा. या मिरच्या छान मस्त मऊ आणि सॉफ्ट होतात. आता मी तुम्हाला सांगेल की बाहेर जर तुम्ही धाबा स्टाईल पावभाजी खायला गेला तर तिथे मिर तिथे काश्मीरी मिरची वापरली जाते. काश्मीरी मिरची ती गरम पाण्यात भिजवली जाते आणि तिची पेस्ट केली जाते. तर इथे आपल्या अशा पद्धतीने मी या मिरच्या या उकळत्या गरम पाण्यात भिजत ठेवलेल्या आहेत. झाकण ठेवून आपल्याला तीन तास मस्त या मिरच्या पाण्यात भिजत ठेवायच्या आहेत. तर मी इथे खाली जाऊन मार्केटमध्ये तर मी भाज्या आणलेल्या आहेत. तर तुम्ही बघा मी काय काय भाज्या आणलेल्या आहे. गाजर, फ्लॉवर, त्यानंतर आलं, त्यानंतर इथे मी मटारसुद्धा आणलेले आहेत, भोपळी मिरची, टोमॅटो, बटाटे, कोथिंबीर, ह्या सगळ्या गोष्टी मी आणलेल्या आहेत. आणि हे आहेत कांदे, कांदेसुद्धा संपले होते तर कांदे पण आणलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात की यापैकी ह्या ज्या भाज्या आहेत तर या सगळ्या भाज्या मला कट करून घ्यायच्या आहेत. यामध्ये मी गाजर, फ्लॉवर आणि हे जे वाटाण्याच्या शेंगा आहेत म्हणजे मटार, ही सुद्धा यातले वाटाणे काढून घेणार आहे. कांदा, टोमॅटो, कांदा, टोमॅटो आणि ही जी भोपळी मिरची आहे तर मी कांदा आणि भोपळी मिरची हे बारीक कट करून घेणार आहे आणि टोमॅटोची प्युरी करणार आहे बारीक. त्यानंतर हे जे बटाटे आहेत हे बटाटेसुद्धा मी याची साल म्हणजे साल काढून याचे मी असे मोठे रेक्टँगल रेक्टँगल किंवा स्क्वेअर साईजमध्ये आपल्याला बटाटे कट करून घ्यायचे आहेत आणि कोथिंबीरसुद्धा निवडून घेणार आहे. आता हे पावभाजी करताना मी फक्त हा एकच गाजर वापरणार आहे, एवढे तिन्ही गाजर अजिबात वापरणार नाही. बाकी मी फ्लॉवर पाव किलोच घेतलेला आहे पावभाजीसाठी. तर आता ह्या ज्या भाज्या आहेत मी पटापट कट करून घेणार आहे, काही भाज्या निवडून घेणार आहे. तर मी त्या अशा पद्धतीने फ्लॉवर, बटाटा आणि गाजर, कांदा छान मस्त बारीक कट करून घेतलेले आहे. शिमला मिरचीसुद्धा बारीक कट करून घेतलेली आहेत आणि फ्रो जे मटाच्या ज्या शेंगा आहेत त्यासुद्धा त्यातले वाटाणे काढून घेतलेले आहेत, टोमॅटो प्युरी करून घेतलेली आहे. आता या ज्या भाज्या आहेत आपल्याला बॉईल करून घ्यायच्या आहेत, त्यासाठी मी ते हा कुकर घेतलेला आहे, गॅस ऑन केलेला आहे. यामध्ये मी तूप ॲड करणार आहे. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की खरं म्हणजे पावभाजी करताना बटरचा जे अमूल बटर आहे त्याचा जास्त वापर केला जातो. आता माझ्याकडे अमूल बटर नाही, पण मी त्याऐवजी तुपाचा वापर करणार आहे. हा गावठी तूप आहे, होममेड तूप आहे, जो आपण घरी करतो साईपासून, तो तूप आहे. तर तो त्या तुपाचा मी वापर केलेला आहे. तुपामुळे सुद्धा छान मस्त पावभाजीला फ्लेवर येऊन जातो. तर तूप मेल्ट झाल्यानंतर ज्या भाज्या आहेत त्या भाज्या आपल्याला ॲड करायच्या आहेत. तर इथे मी एक एक करून भाज्या ॲड करणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी कुकरमध्ये फ्लॉवर, गाजर, बटाटा, फ्रोझन वाटाणा ॲड केलेला आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला हा जो पावभाजी मसाला आहे तो थोडा स्प्रिंकल करून ॲड करायचा आहे. साधारणपणे एक ते दीड चमचा आपल्याला ॲड करायचा आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर इथे मी साधारणपणे दीड ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. म्हणजे भाज्या बुडेपर्यंत आपल्याला पाणी ॲड करायचं आहे, कारण ह्या जशा भाज्या बॉईल होतात ना तशा या भाज्यांनासुद्धा पाणी सुटतं, म्हणून मी इथे फक्त दीड ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आणि ते आपल्या चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड केल्यानंतर झाकण लावून झाकण लावून घ्यायचं आहे आणि मोठ्या गॅसवरती मी पाच शिट्ट्या देणार आहे. पाच शिट्ट्यांमध्ये आपल्या ह्या भाज्या छान मस्त मऊ बॉईल होऊन जातील. आता तुम्ही इथे बघू शकतात की आपण तीन तासापूर्वी याच्या मिरच्या आहेत पाण्यात भिजत टाकल्या होत्या, यातल्या ज्या आतल्या बिया आहेत त्या बिया मी काढून टाकलेल्या आहेत. आणि मी तुम्हाला सांगले की इथे आपल्या मिरची पेस्ट करण्यासाठी आपण ज्या मिरच्या भिजवल्या होत्या त्या घेतलेल्या आहेत आणि इथे लसूण आणि मी आलं घेतलेलं आहे. पण मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगेल, जेव्हा तुम्ही बाहेर धाबा स्टाईल पावभाजी खातात तेव्हा त्यांची काश्मीरी मिरची पेस्ट वेगळी असते, प्लस नुसती लसणाची पेस्ट वेगळी असते. ते पूर्ण लसणामध्ये थोडंसं पाणी ॲड करून लसणाची पेस्ट करतात आणि आलं वेगळं टेचलेलं असतं. पण इथे मी आलं, लसूण आणि इथे ही जी बेडगी मिरची आहे एकत्र मी छान मस्त वाटून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हा माझ्या पावभाजीचा तवा आहे, मोठा आहे.
तर मी गॅस ऑन केलेला आहे. तर मोठ्या गॅसवरती मी हा तवा आधी गरम करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता हा हा कलता आहे पावभाजीसाठी. तर हा तवा आहे आणि खूप छान वाटतं मला की अरे एवढ्या मोठ्या पावभाजीवरती आपण पावभाजी करतोय. आणि काय वाटतं माहिती आहे का की ना मी कुठेतरी बाहेर ना असा स्टॉल लावला आहे आणि त्या स्टॉलवरती मी पावभाजी करते, मला असं फील वाटतंय, कारण हा तवा मुळात खूप मोठा आहे पण छान आहे. तर यामध्ये मी दोन ते तीन चमचे तूप ॲड केलेलं आहे आणि थोडंसं ऑइल ॲड केलेलं आहे. तर तुमच्याकडे जर अमूल बटर असेल तुम्ही अमूल बटर वापरू शकता. इथे मी गावठी तूप म्हणजे घरामध्ये जे तूप केलेलं आहे ते वापरलेलं आहे, तेल आणि तूप. आता यामध्ये आपल्याला जिरा ॲड करायचा आहे. जिरा ॲड करून झाल्यानंतर आपण जो कांदा बारीक चिरून घेतला होता तो कांदा ॲड करायचा आहे आणि अगदी एक ते दोन मिनटं या तव्यावरती छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. फ्राय करून झाल्यानंतर आपल्या यामध्ये बारीक चिरलेली जी शिमला मिरची आहे ती ॲड करायची आहे. आणि एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगेल की ना आपण का टोमॅटोची प्युरी करतो पण कांदा आणि शिमला मिरची खूप बारीक फाईन कापा, म्हणजे कसं माहिती आहे का पावभाजीमध्ये कांदा आणि शिमला मिरची छान मस्त शिजून जाते. त्यानंतर फ्रोझन वाटाणे ॲड करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला थोडीशी हळद आणि गरम मसाला ॲड करून हे छान व्यवस्थित तव्यावरती मिक्स करून घ्यायचं आहे. तव्यावरती मिक्स करून झाल्यानंतर यावरती मी झाकण ठेवलेलं आहे. अगदी पाच मिनटं वाफ देणार आहे, कारण कांदा, शिमला मिरची आणि जे फ्रोझन वाटाणे आहेत ते शिजले पाहिजेत. आणि एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगेल की मी जेव्हा भाज्या बॉईल केल्या होत्या त्यामध्ये मी फ्रो त्यामध्ये सुद्धा मी वाटाणे ॲड केले होते आणि प्लस मी तव्यावरती सुद्धा थोडे वाटाणे ॲड केलेले आहेत, कारण हे जे फ्रोझन वाटाणे आहेत आपण जेव्हा ह्या भाज्या स्मॅश करू, कुकर थंड झालेला आहे तर मी ह्या भाज्या स्मॅश करायला लावलेल्या आहेत. तर स्मॅश करताना हे जे फ्रोझन वाटाणे आहेत हे सुद्धा पूर्णपणे स्मॅश होतात, म्हणून मी तव्या तव्यावरती कांदा ॲड करताना त्यामध्ये मी थोडेसे फ्रोझन वाटाणेसुद्धा वापरले वापरलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता मी सगळ्या भाज्या छान मस्त स्मॅश करून घेतलेल्या आहेत. इथे पाच मिनटं झालेले आहेत आणि बऱ्यापैकी आपला कांदा, शिमला मिरची आणि हे जे फ्रोझन वाटाणे आहेत छान मस्त शिजलेले आहेत. आणि मी तुम्हाला सांगू का, तव्यावरती जेव्हा तुम्ही एखादी तवा भाजी करतात तेव्हा कुठल्याही भाज्या असू द्या त्या म्हणजे लवकरात लवकर भाज्या शिजल्या जातात. आणि मी एक गोष्ट सांगेल की मी पहिले जेव्हा तवा स्टार्टिंगला गॅसवरती ठेवला तेव्हा मी मोठा गॅस केला होता. त्यानंतर मी गॅस बारीक केलेला आहे आणि मंद गॅसवरतीच मी हे सगळं कांदा, शिमला मिरची, फ्रोझन वाटाणे हे सगळं मी मंद गॅसवरती शिजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला टोमॅटो प्युरी ॲड कर ॲड करायची आहे. टोमॅटो प्युरी ॲड ॲड केल्यानंतर आपण जी मिरची पेस्ट केली होती ती इथे मी साडेतीन ते चार चमचे ॲड केलेली आहे.
आणि त्यानंतर मी इथे थोडीशी लाल तिखट ॲड ॲड केलेली आहे आणि इथे मी साधारणपणे तीन ते साडेतीन चमचे पावभाजी मसाला ॲड केलेला आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला एकत्र एकजीव छान मस्त एकत्र करून घ्यायचे आहेत आणि हे छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की छान मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर हे जे आहे तर हे आपल्या तव्यावरती असंच पाच मिनटं ठेवायचं आहे, जेणेकरून ही जी ग्रेव्ही आहे या ग्रेव्हीला छान मस्त असं ऑइल सुटलं पाहिजे आणि ऑइल सुटणं गरजेचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की साईड साईडला ही जी ग्रेव्ही आहे या ग्रेव्हीला छान मस्त अशी थोडं थोडंसं ऑइल सुटायला सुरुवात झालेली आहे. तर जेव्हा असं आपल्याला वाटतं की अरे याला छान मस्त असं ऑइल सुटायला सुटायला सुरुवात झालेली आहे तेव्हा पुन्हा आपल्याला ही जी ग्रेव्ही आहे छान फ्राय करून घ्यायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपली पावभाजीसाठी ही जी ग्रेव्ही आहे तयार झालेली आहे. तर मी आता ही जी ग्रेव्ही आहे साईड साईडला गोल या ग्रेव्हीचा मी गोल आकार करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता इथे मी पुन्हा यामध्ये तूप ॲड केलेलं आहे. थोडंसं तूप ॲड करायचं, साधारणपणे एक ते दीड चमचा तूप ॲड करायचं आहे. आणि तूप मेल्ट झाल्यानंतर आपण यामध्ये जे ज्या भाज्या आपण स्मॅश करून घेतल्या होत्या त्या भाज्या आपण यामध्ये थोड्या थोड्या करू करून ॲड करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी इथे ह्या ज्या भाज्या आहेत पूर्णपणे ॲड करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हळूहळू आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये या ज्या भाज्या आपण स्मॅश केल्या त्या सगळ्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगेल की घ्या मी गॅस बारीक केलेला आहे. आपल्याला ही पावभाजी मंद गॅसवरती करायची आहे. जर तुम्ही तवा पाव पावभाजी करत असाल तर फक्त स्टार्टिंगला तवा गरम होण्यापुरतीच गॅस मोठा करा. जेव्हा तुम्हाला असं वाटेल की अरे तवा गरम झालेला आहे तेव्हा गॅस बारीक ठेवा. आणि मी इथे ही जी पावभाजी आहे पूर्णपणे तवा मोठा आहे तरीसुद्धा मी मंद गॅसवरतीच ही पावभाजी करायला घेतलेली आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, जर तुम्ही मंद गॅसवरती जर तव्यावरती तुम्ही पावभाजी केली तर ती पावभाजी तव्याला चिटकत नाही आणि त्या भाज्यासुद्धा खूप छान अशा पद्धतीने शिजल्या जातात. आणि भाज ज्या आपल्या ही जी पावभाजी आहे या पावभाजीला छान मस्त असा पावभाजीचा फ्लेवर येऊन जातो. म्हणून जी आपला जो मंद गॅसवरती आपल्याला ही म्हणजे पाव तवा पावभाजी करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी अशा पद्धतीने बऱ्यापैकी ही जी बॉईल केलेल्या ज्या भाज्या आहेत त्या मी ग्रेव्हीमध्ये अशा पद्धतीने व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेल्या आहेत. आणि मी तुम्हाला खरं सांगू का, खरं म्हणजे तुम्हाला माहिती जेव्हा आपण कुठल्या तरी धाब्यावरती जातो आणि तिथे ऑर्डर देतो की अरे आम्हाला पावभाजी खायची आहे, आणि त्यानंतर तुम्हाला माहीत आहे की अशा पद्धतीने ते आपल्याला वेळेवरती गरम गरम छान मस्त पावभाजी करून देतात. आणि पावभाजी करताना जसा स्मेल छान मस्त सुगंध असं म्हणजे छान मस्त जसा वास येतो पावभाजीचा, तर हे जे मी मिक्स करताना मलासुद्धा पावभाजीचा असाच वास येत होता. एवढं छान वाटत होतं की अरे खरंच म्हणजे रिअलमध्ये तवा पावभाजी किंवा ढा ढाबा स्टाईल पावभाजी असं सुद्धा बोलता येईल. एवढं छान वाटत होतं ना, कारण स्मेलसुद्धा तसाच येत होता. तर तुम्ही इथे बघू शकता की मी सगळ्या भाज्या या ग्रेव्हीमध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहेत. तर खरं म्हणजे तवा मोठा आहे त्याच्यामुळे थोडासा असं ना हे सगळं व्यवस्थित मिक्स करताना थोडंसं असं वेळ जातो आहे. आणि ही जी ह्या ज्या भाज्या आहेत आपल्या ह्या पाच मिनटं मिक्स केल्यानंतर अगदी पाच मिनटं आपल्याला ह्या भाज्या छान मस्त शिजून घ्यायच्या आहेत. आणि शिजून घेताना अधूनमधून छान मस्त असं आपलं फ्राय करायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने कलते जो कलता या कलतीने अशा कलता उभा ठेवून या भाज्या छान मस्त अशा अगदी बारीक स्मॅश करून घ्यायच्या आहेत. म्हणजे शिमला मिरची वगैरे असतील तर त्या अगदी अजूनच त्या बारीक आणि स्मॅश होऊन जातील. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला ही जी पावभाजी आहे तव्यावरती पाच मिनटं छान मस्त अशा पद्धतीने आपल्याला ही पावभाजी शिजवून घ्यायची आहे. आता ज्ञानेश क्लासला गेलेला आहे म्हणून, नाहीतर इतक्याला इथे जर ज्ञानेश असता तर त्याने मला अक्षरशः हैराण करून सोडलं असतं. मम्मी दे ना मला पावभाजी, मम्मी दे ना मला पावभाजी, प्लीज मम्मी कधी देणार, तर नक्कीच बोलला असता. आणि हे मला जाणवत होतं, पण ठीक आहे, ओके. तर इथे तुम्ही बघू शकतात की आपली ही जी पावभाजी आहे तयार झालेली आहे. इथे मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आणि मी अजून एक गोष्ट सांगेल की मी जेव्हा भाज्या बॉईल करतानासुद्धा मी मीठ ॲड केलं होतं, प्लस कांदा आणि शिमला मिरची ॲड केल्यानंतरसुद्धा मी थोडंसं मीठ ॲड केलं होतं. त्यामुळे आताही मी ही जी पावभाजी आहे त्या पावभाजीमध्ये अगदी मी चवीनुसार थोडंसंच मीठ ॲड केलेलं आहे. तर इथे आपली पावभाजी छान मस्त रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकतात. आणि रिअलमध्ये आणि वास पण एवढा छान सुटलेला आहे ना, म्हणजे असं वाटतं की अक्षरशः म्हणजे ढाबा स्टाईल पावभाजी आहे आणि दिसायला पण ती तशीच दिसते, खूप छान म्हणजे एकदम सही वाटते. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मी एक चमचा तूप ॲड केलेला आहे. फायनली आपली पावभाजी तयार झालेली आहे. तूप ॲड केल्यानंतर छान मस्त आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही पावभाजी नक्की ट्राय करून बघा, अप्रतिम लागते, छान लागते. तुमच्याकडे जर मोठा तवा नसेल तर तुम्ही छोटा तवा घ्या आणि छोट्या तव्यावरती तुम्ही अगदी थोडी थोडी करून ही पावभाजी नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला ही माहिती आहे, आपण जेव्हा बाहेर धा ढाबा स्टाईल किंवा धाब्यावरती आपण पावभाजी खातो तेव्हा तुम्हाला ही माहिती तो तिथे आपल्याला गरम गरम पावभाजी दिली जाते. तर तुम्हीसुद्धा घरामध्ये अगदी छोट्या तव्यावरती सगळ्यांना गरम गरम अशी पावभाजी करून देऊ शकतात.
तुम्ही बघितलीच असेल, मी छान मस्त घरातल्या घरात पाव तवा पावभाजी करून घेतली होती, अगदी ढाबा स्टाईल किंवा रेस्टॉरंट स्टाईल. तर मी तुम्हाला सांगेल की बाहेर ना त्यांची करण्याची पद्धत थोडी वेगळी असते. त्याच्यामध्ये ते आपली काश्मीरी जी मिरची असते त्याची पेस्ट करतात, इवन लसूण, नुसता लसूण त्याची पेस्ट वेगळी असते आणि नुसतं अद्रक ते वेगळं असतं. तर इथे मी फक्त ते सगळं एकत्र करून त्याची चटणी केलेली आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी याच्या आधीसुद्धा पावभाजी करायची, पण जशी आपण बाहेर पावभाजी खातो ना तशी चव घरात येतच नव्हती, म्हणजे येतच नसायची. तर मला कुठेतरी असं वाटायचं की अरे असं काय, आपण काय असं वेगळं करतोय, आपण सेमच करतो की पावभाजी म्हणजे त्या भाज्या छान मस्त बॉईल वगैरे करून घेतो आणि कढईमध्ये आपण त्यांना छान मस्त कांदा, टोमॅटो प्युरी वगैरे टाकून छान मस्त त्या भाज्यांना तडका देतो, त्या भाज्या छान मस्त शिजून शिजून घेतो मग आणि वरतून आपण त्याच्यावरती पावभाजी मसाला वगैरे टाकतो. मग का टेस्ट येत नाही आहे? तर मी तुम्हाला सांगेल की तवा पावभाजी, तर तव्यावरती त्या भाज्या छान मस्त आपण कुकरमध्ये बॉईल करतोच आहे, पण त्या तव्यावरती पण छान मस्त शिजल्या जातात आणि छान मस्त स्मॅश होतात आणि खूप छान असा मस्त फ्लेवर येतो. तर तुम्हाला जर कधी पावभाजी करायची असेल तर तुम्ही नक्की तव्याचा वापर करा. एक सांगेल की आपण कसं बोलतो की हां मसाले, तर मसाल्यामध्ये तर तुम्हाला काय वापरायचं असेल ना तर काश्मीरी मिरची. आता माझ्याकडे काश्मीरी मिरची नव्हती म्हणून मी बेडग्या बेडगी मिरची आणि स संकेश्वरी मिरचीचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जी लाल लाल कलरची मिरची असेल तुम्ही ती घ्या, तिची पेस्ट करा. आणि माझ्यासारखं तुमच्याकडे मोठा तवा नसेल पण छोटा तवा असेल ना त्याच्यावरती तुम्ही थोडी थोडी पावभाजी म्हणजे करा तुम्ही, म्हणजे थोडी थोडी त्यावरती छान मस्त ते त्या पावभाजीला त्या भाज्या ज्या बॉईल केल्या त्याला छान मस्त तडका द्या. अगदी पाच ते दहा मिनटं त्या भाज्या तव्यावरती शिजू द्या, तेव्हा जाऊन छान मस्त असा तो पावभाजीचा फ्लेवर येतो आणि भाजी पावभाजी खूप सुंदर छान लागते. या सगळ्या गोष्टी आहेत आणि माझा एक छोटासा प्रयत्न होता आणि फायनली तो सक्सेसफुल झालेला आहे. पावभाजी अमेझिंग झाली होती. तुम्हीसुद्धा अशी पावभाजी नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.